शिपायापासून ते कलेक्टरपर्यंत प्रत्येक सरकारी नोकरदारांना भरमसाठ पगार दिला जातो. पण तुम्हाला असा कधी प्रश्न पडला आहे काय की हे सरकार चालवणाऱ्या आमदारांचा नेमका पगार किती असतो? aamdar हा विधानसभा मतदारसंघाची कामं करत असतो, त्यामुळे त्यांना एक विशिष्ट निधी दिला जातो. विशेष म्हणजे एकदा aamdar झालं की आयुष्यभर त्यांना पेन्शन मिळत असते आणि त्यासोबतच त्यांना विशेष भत्ता, सवलती यांचा लाभ मिळत असतो. प्रत्येक आमदाराला नियमानुसार भत्ता, सवलती आणि पगार मिळत असतो. विधिमंडळाच्या सदस्यांना 1,82,200 रुपये महिन्याला मिळत असतात. यासोबतच त्यांना इतर अनेक भत्ते आणि सुविधाही दिल्या जातात. त्यांना महिन्याला टेलिफोनसाठी 8,000 रुपये, स्टेशनरीसाठी 10,000 रुपये भत्ता आणि संगणकासाठी 10,000 रुपये भत्ता सोबतच दिला जातो. असे अनेक भत्ते मिळून एका आमदाराला साधारण महिन्याला 2,41,172 रुपये महिन्याला पगार दिला जातो. याशिवाय अधिवेशनादरम्यान काही ठराविक रक्कम ही आमदाराला दिली जाते आणि तीच ठरलेली रक्कम दर दिवशी 2,000 रुपये भत्ता अशी ठरलेली असते आणि आमदारांच्या PA साठी सुद्धा 25,000 रुपये महिन्याला भत्ता दिला जातो. यासोबतच आमदारांना महाराष्ट्रांतर्गत प्रवासासाठी 15,000 रुपये दिले जातात आणि त्यासोबतच महाराष्ट्राबाहेर प्रवास करण्यासाठी सुद्धा 15,000 रुपये दिले जातात. यासोबतच aamdar राज्यांतर्गत 32 वेळा आणि राज्याच्या बाहेर 8 वेळा विमानाद्वारे प्रवास करू शकतात. यासोबतच बेस्ट, MSRTC आणि MTDC यामध्ये मोफत प्रवासाची सुविधा सुद्धा त्यांना मिळत असते. राज्यात प्रत्येक आमदाराला निवृत्ती वेतन मिळत असते आणि आमदाराचे निधन झाल्यास त्याच्या कुटुंबाला सुद्धा कुटुंब निवृत्ती वेतनाचा लाभ मिळाला जातो. आणि दोन्हीपैकी कुठल्याही एक सभागृहात म्हणजेच विधानसभा आणि विधान परिषद यामध्ये शपथ घेतलेल्या आमदाराला पेन्शन मंजूर होते. आणि माजी आमदाराला प्रत्येक महिन्याला 50,000 रुपये ही पेन्शन मिळत असते आणि प्रत्येक टर्मसाठी त्यांना 2,000 रुपये असे त्यामध्ये वाढ होत जाते. म्हणजेच कोणता जर aamdar दोनदा दोन टर्मचा aamdar असेल तर त्याला 50,000 प्लस 4,000 रुपये भत्ता आणि सोबतच पेन्शन ही मिळायला जाते.